या वर्धापन दिनानिमित्त कुस्त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ते एवढी पब्लिक अपेक्षा सुद्धा नव्हती. भरपूर भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. प्रेक्षक पण, पैलवान पण खूप आलेले आहेत. लहान मोठ्या कुस्त्या आता बऱ्याचशा झालेल्या आहेत, अजून होतील इथून पुढे. भरपूर प्रतिसाद मिळत आहेत. वस्ताद मंडळी, गुरुजन, सगळे मान्यवर, सगळ्यांची उपस्थिती इथं लाभलेली आहे. चांगल्या प्रकारचा कार्यक्रम चालू आहे. इथून पुढे शेवट पण असाच होईल अशी अपेक्षा करतो. प्रमुख पाहुणे आलेले आहेत, काही येतील, काही गुरुजन आलेत, सर्व पूर्ण गुरुजन आले होते उद्घाटक. आणि आता प्रताप पाटील एक दहा मिनिटात येणार आहेत. आनंदराव पाटील. आतापर्यंत तीनशे कुस्ती झालेली आहे. अजून एक तीन चारशे कुस्ती तर होईल समजा, मोठी कुस्ती. तीनशे कुस्ती झालेली आहे.
या ठिकाणी कोणताही गडबड करू नका.
कोणत्या भागातून पैलवान आले?
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून पैलवान इथं आलेले आहेत आणि बाहेर बाहेरचे पण अं, बरेचसे पैलवान आहेत इथे सहभागी.
कोणताही गडबड करू नका. या ठिकाणी आपण
या ठिकाणी आज मैदानाला खूप असा चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि असे मैदान आपल्या नांदेडला झाले तर निश्चितच अं, नांदेड जिल्ह्याची कुस्ती वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जेवढे सर्वजण मिळून म- मराठवाडा केसरी चालू करण्याचा विचार चालू आहे, ते दीपावलीपर्यंत आम्ही मराठवाडा केसरी तारीख पण जाहीर करणार आहोत. आणि स्पर्धात्मक कुस्त्या करायला आता आपल्या इथल्या नांदेडचे पोरं सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपले पैलवान सुद्धा महाराष्ट्रात चा- चांगल्या प्रकारे खेळतील. महिलांची देखील या ठिकाणी कुस्ती घेतलेली आहे. प्रणाली पुयड ही आपली अं, नांदेड जिल्ह्याची कुस्तीपटू, ही पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा तिचं नाव आता सध्याच्या घडीला चालत आहे आणि तिची कुस्ती थोड्याच वेळात होणार आहे आता. आणि आपल्या या कुस्तीमुळे आपल्या महिला सुद्धा अं, कुस्ती क्षेत्रामध्ये वाढण्याची शक्यता वाढणार आहे.
आणि सचखंड केसरीची गदा नांदेडला ठेवली. नितीन पैलवान अहमदपूर लातूर जिल्हा हातोटी गदा नितीन आणि अभिषेक पैलवान हिंगोली निशाणा.